पक्षामध्ये विनंती आहे की कृपया तुमच्या मुलांना मोबाईलपासून म्हणजे 0 ते 6 वर्ष वयोगटातल्या मुलांना तर बाजूलाच ठेवा. त्याचं कारण तुम्हाला सांगतो. त्याचं कारण असं आहे की त्या मुलाला माहीत नसतं. आज तुमच्या मोबाईलमध्ये एखाद्या चांगल्या कार्यक्रमाचे फोटो तुम्ही संग्रहित केलेले, तो कोणतंही बटन दाबतो, कोणालाही फोन लागतो किंवा तुमचं फेसबुक अकाउंट तो एखाद्या वेळेस एखादा नंबर तुमचा हॅकरला गेला, तुम्हाला अडचण येणार आहे ना. मुलांना लॉक वगैरे, मुलं तुमच्यापेक्षा खूप पुढे गेलेले, खूप म्हणजे खूप पुढे गेलेले, त्यांना फार लवकर त्यांची आकलन शक्ती, स्मरण शक्ती खूप आपल्यापेक्षा खूप पुढे गेलेली. तुम्ही बघा, एखादा त्यांचे जे आज प्रॉब्लेम्स आहे तुम्ही सॉल्व्ह करू शकत नाही, त्यांनी उत्तर प्रश्न विचारले तुम्ही त्याचे उत्तर देऊ शकत नाही, बरोबर आहे. पबजी सारखा गेम आहे तो मोबाईलवर न मागे जो आपला सम्राट का काय ते म्हणजे हवेत उडायचा, बिल्डिंगहून आपलं हे टाक, हां शक्तिमान, शक्तिमानमुळं अनेक मुलांनी काय केलं त्यांची
माहिती दिली तर याच्यामध्ये हे शिकून सनी आपण गावामध्ये काहीतरी करायला पाहिजे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते सर.
मुळं भविष्यामध्ये तुम्ही सर्व तुमचे मुलं मुली सायको करणार आहात, त्यांच्यावर मानसिक उपचाराची गरज तुम्हाला पडणार आहे. त्यासाठी तुम्ही पैसे आवर्जून त्यांच्यासाठी मागे जमा करून ठेवा. हे मी तुम्हाला फार जबाबदारीपूर्वक सांगतो. त्याचं कारण काय माहिती का? याच्यामध्ये मॅग्नेट आहे. त्याच्यानंतर हे जे तुम्ही जितकं वापरणार तितकं तुमच्या शरीरावर हे यंत्र काय करणार आहे, परिणाम करणार आहे, याचे चांगले वाईट परिणाम. दुसरी गोष्ट, असे काही प्रकार जर 30 वर्षाच्या कार्यकाळामध्ये मला बघायला मिळाले, ते जर मी इथे व्यक्त केले तर तुमच्या सर्वांच्या पायाखालची जमीन कदाचित सरकून जाईल. इतके गंभीर परिणाम या एका मोबाईलचे आहेत.